मित्रांनो, स्टॉक बघू शकता आपल्याकडे चार चार इको आहे ज्याची तुम्ही नेहमी डिमांड करता.
ही गाडी एक लाख ऐंशी हजार रुपये घेऊन या, गाडी घेऊन जावा. सव्वा एक लाख, एक लाख पंचावन्न रुपये घेऊन या, सीएनजी गाडी घेऊन जावा, ती पण वॅगनर दोन हजार चौदाची गाडी तुम्हाला साडेतीन लाख रुपयामध्ये भेटेल.
चला, फक्त दोन लाख पंच्याहत्तर हजार सेलेरो ऑटोमॅटिक मध्ये गाडी.
ऑटोमॅटिक गाडी गाडी आहे दोन हजार तेराची सिंगल ओनर डिझेल गाडी,
सेलेरो दोन हजार सोळाची गाडी कंपनी सीएनजी मध्ये पंच्याहत्तर हजारात सीएनजी गाडी आहे.
कंपनी
I twenty बरोबर तुम्हाला सनरूफ सुद्धा मिळेल.
पण सीएनजी आहे, मॅक्युल आहे, झेड एक्स I मॉडेल आहे, टॉप मॉडेल आहे.
खूपच छान. लाख पंच्याहत्तर हजार सीएनजी डिझेल गाडी आहे आपल्याकडे.
ही तुम्हाला गाडी चार लाख साठ हजार रुपयाच्या तवेरासाठी या, तुम्हाला मी कमी करून देईन ही गाडी.
बरोबर, भरपूर.
हे बोलेरो प्लस दोन हजार अठराची सिंगल ओनर गाडी आहे ही.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे अजून एका जबरदस्त व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, स्टॉक बघू शकता आपल्याकडे चार चार इको आहे ज्याची तुम्ही नेहमी डिमांड करता आणि एकापेक्षा एक स्टॉक आज आपण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. आज आपण राधे मोटर पनवेल या ठिकाणी शूट करतोय. इकडचा ॲड्रेस आणि नंबर मी तुम्हाला स्क्रीनवर दिलेला आहे आणि राधे मोटरचे ओनर असणार आहेत यशवंत सर. सर, कसे आहेत तुम्ही?
नमस्कार नमस्कार, मी मजेत आहे, तुम्ही कसे आहेत? मजेत आहे ना?
एकदम मजेत आहे यशवंत सर.
आपल्या व्ह्युअर्सकडून मला खूप छान प्रतिसाद भेटतो.
ओके,
लोक सांगतात आम्हाला चांगल्या चांगल्या गाड्या व्हिडिओमध्ये बघून आलेलो आहे, हां जयदीप साहेबांचा व्हिडिओ बघून आलेलो आहे, मी आम्हाला काहीतरी डिस्काउंट करून देतो, तर मी नक्कीच त्यांना डिस्काउंट पण करून देतो.
व्हिडिओ बघून आलेले आहेत, धन्यवाद. ओके, खूपच छान.
हां,
तर सर, आता उन्हाळा सुरू होतोय, गुढीपाडवा येतोय, होळी येतोय,
गुढीपाडवा आता इथून पुढं लग्न सराई चालू झाली, यात्रा चालू झाल्या, गावच्या लोकांच्या यात्रा, तर सगळ्यांसाठी तर आवडती गाडी असेल तर इको गाडी आहेत आपल्याकडे.
बरोबर, यात्रा सुरू होणार. ओके,
डिझेलमध्ये आपल्याकडे स्विफ्ट आहेत, स्विफ्ट डिझायर आहेत, सी एन जीमध्ये आपल्याकडे वॅगनर आहेत, भरपूर असं स्टॉक आहे माझ्याकडे.
अच्छा, बरोबर,
मोठ्या बजेटमध्ये पण आहे, इनोवा वगैरे आहे, हां बोलेरो आहे, तवेरा, सगळ्या प्रकारच्या गाड्या आहेत आपल्याकडे.
इनोवा, बोलेरो, तवेरा.
तर तुम्ही कोणत्याही गाडीसाठी या, डोळे झाकून या, विश्वास ठेवून या राधे मोटर्स पनवेलमध्ये.
धन्यवाद सर.
हां
एक एक डिमांडेड कार आज आपण या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे, तर व्हिडिओ पूर्णपणे पहा आणि किंमत सुद्धा जबरदस्त किंमत असणार आहे, मार्केटपेक्षा कमी किंमत असेल नक्की.
नक्कीच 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 मार्केटपेक्षा मी तुम्हाला पाच हजार रुपये कमीमध्येच गाडी देऊ शकतो.
धन्यवाद सर. मग यशवंत सर, पहिली गाडी स्विफ्ट असणार आहे, काय माहिती आहे?
ही स्विफ्ट आहे, प्युअर पेट्रोल गाडी आहे, व्ही एक्स आय मॉडेल आहे, दोन हजार दहाची सिंगल ओनर गाडी आहे.
अच्छा, ओके,
ही गाडी फक्त अठ्ठ्याण्णव हजार किलोमीटर चाललेली, ओरिजिनल चाललेली आहे ना, मीटर रिव्हर्स आहे ना, याचं काय आहे लक्षात.
अच्छा,
ही गाडीची ऑफर आहे फक्त सव्वा दोन लाख रुपयाला गाडी द्यायची आहे.
चला, फक्त
तुम्ही या, मान सन्मान आपण ऑन टेबल करू.
मान सन्मान सुद्धा असेल.
हां,
सव्वा दोन लाखात स्विफ्ट दोन हजार दहाची गाडी आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे.
दोन हजार दहाची सिंगल ओनर गाडी.
महत्वाचं म्हणजे पहिली इको सर आपली.
हां, ही इको आहे दोन हजार सोळाची इको, दोन हजार सोळाची सेकंड ओनर गाडी आहे, एटी फाय थाउजंड किलोमीटर चाललेली गाडी आहे, petrol plus C N G गाडी आहे.
अच्छा, okay, अच्छा, five seater Eeco C N G मध्ये, ए सी मध्ये पण आहे.
हां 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 ए सीमध्ये पण आहे. तुम्हाला चार लाख रुपयामध्ये गाडी भेटेल, दोन हजार सोळाची गाडी.
चला, चार लाखात दोन हजार सोळाची इको आहे, फाय सीटर ए सी सुद्धा आहे गाडीमध्ये.
आपली दुसरी इको सर व्हाईट कलरमध्ये.
ही दुसरी एक आहे, दोन हजार चौदाची गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे.
ओके.
एक लाख सहासष्ट हजार किलोमीटर चाललेली गाडी आहे.
अच्छा.
ओरिजिनल चाललेली गाडी, मीटर रिव्हर्स नाही, काही नाही याचं.
ओके.
ही सेकंड ओनर गाडी आहे. Petrol plus C N G, company fitted C N G आहे. हां, Five seater A C.
Five seater A C.
ही दोन हजार चौदाची गाडी तुम्हाला साडेतीन लाख रुपयामध्ये भेटेल.
मान सन्मान असेल.
मान सन्मान तुम्ही या गाडी चेक करा, मी तुम्हाला मान सन्मान पण करून देईल.
चला, साडेतीन लाखात इको, दोन हजार चौदाची गाडी, ए सी आणि फाय सीटर आहे आणि सी एन जी सुद्धा आहे गाडीमध्ये.
हां,
तिसरी इको सर.
ही दोन हजार एकोणीसची आहे, सेकंड ओनर आहे, पेट्रोल प्लस सी एन जी गाडी आहे, फाय सीटर आहे.
ओके. अच्छा. ओके.
हां, ही गाडी तुम्हाला सव्वा पाच लाख रुपयाला भेटेल.
सव्वा पाच लाखात थोडासा मान सन्मान, राऊंड फिगर
सव्वा पाच लाख रुपये. मान सन्मान नक्की. राधे मोटर म्हटलं की मान सन्मान नक्की. आता राऊंड फिगर मी तुम्हाला पाच लाख रुपयाला दोन हजार एकोणीसची सेकंड ओनर गाडी देतो.
मला राऊंड फिगर करून द्या. चला, पाच लाखात घेऊन जावा दोन हजार.
Five seater with A C C N G company fitted, दोन हजार एकोणीसची गाडी.
बरोबर. धन्यवाद सर. फक्त पाच लाखात घेऊन जावा eco five seater C N G बरोबर, ए सी सुद्धा आहे गाडीमध्ये. चौथी इकोचं शेवटची.
ही पण दोन हजार एकोणीसची गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे, एक लाख अठरा हजार किलोमीटर.
अच्छा. ओके.
ही गाडी सेवन सीटर आहे, विदाऊट ए सी आहे. ही गाडी तुम्हाला पाच लाख रुपयाच्या बजेटमध्ये भेटेल. तुम्ही या गाडी चेक करा, तुम्हाला मान सन्मान करून कमी जास्त करून देऊ.
चला, दोन हजार एकोणीसची इको सेवन सीटर आहे, पाच लाखात तुम्ही घेऊन.
पाच लाख रुपये.
सेलेरो सर व्हाईट कलरमध्ये, काय माहिती असेल?
सिलेरो व्हाईट कलरमध्ये गाडी आहे, थर्ड ओनर गाडी आहे, ऑटोमॅटिक गाडी आहे ही, प्युअर पेट्रोल ऑटोमॅटिक गाडी आहे.
ओके. अच्छा, ही ऑटोमॅटिक आहे.
दोन हजार पंधराची गाडी आहे.
हम्म, हम्म.
तुम्हाला ही गाडी दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपयाच्या ऑफरमध्ये भेटेल.
चला, फक्त दोन लाख पंच्याहत्तर हजार सेलेरो ऑटोमॅटिकमध्ये गाडी.
ऑटोमॅटिक गाडी.
आणि आपल्याकडे सी एन जी गाडी सुद्धा आहे.
आपल्याकडे सीएनजी पण आहे, ती दोन हजार सोळाची आहे. ही दोन हजार पंधराची गाडी आहे, थर्ड ओनर गाडी आहे, ऑटोमॅटिक आहे, दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये फक्त.
चला. ओके. तर यसो सर, स्विफ्ट आहे पुन्हा एकदा सर व्हाईट कलरमध्ये, काय माहिती असेल?
सर याची माहिती आहे की दोन हजार तेराचे सिंगल ओनर गाडी आहे, व्हीडीआयमध्ये डिझेल गाडी आहे.
अच्छा.
दोन हजार तेराचे सिंगल ओनर डिझेल गाडी, नाईन्टी टू थाउजंड किलोमीटर चाललेली गाडी, फर्स्ट ओनर गाडी.
ओके.
ही आपल्याला साडेचार लाख रुपयाच्या ऑफरमध्ये भेटणार आहे.
खूपच छान.
तर तुम्ही कधी या गाडी चेक करा, गाडी घेऊन जावा.
साडेचार लाखात.
सगळ्यांची आवडती गाडी स्विफ्ट व्हीडीआय आहे, ती पण डिझेलमध्ये गाडी.
बरोबर. आणि ती सुद्धा डिझेलमध्ये गाडी म्हणजे मायलेज जबरदस्त भेटेल.
मायलेज म्हणजे बावीस प्लसचं मायलेज जाईल.
सा तेराची गाडी आहे स्विफ्ट डिझेलमध्ये, साडेचार लाखात घेऊन जावा.
ही I twenty दोन हजार बाराची आहे गाडी, सेकंड ओनर आहे, प्युअर पेट्रोल गाडी आहे.
अच्छा. ओके.
हा, ही तुम्हाला साडेतीन लाख रुपयामध्ये दोन हजार बाराची पेट्रोल गाडी तुम्हाला भेटेल, I twenty sport.
चला, पेट्रोल गाडी I twenty sports variant आहे, दोन हजार बाराची गाडी, साडेतीन लाख किंमत आहे.
हा हा
सेलेरो दिसते सर मला सी एन जी मध्ये.
हे सेलेरो आहे, दोन हजार सोळाची गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे, बहात्तर हजार किलोमीटर ओरिजिनल चाललेली गाडी आहे.
ओके.
ही पण आपल्याला चार लाख रुपयाच्या बजेटमध्ये भेटेल. Petrol plus C N G, company fitted C N G गाडीला आहे आणि चार लाख रुपये मी तुम्हाला राधे मोटरवाल्याने देतो.
चला, चार लाखात सेलेरो दोन हजार सोळाची गाडी कंपनी सी एन जी मध्ये
कंपनी सीएनजी चार लाख रुपयाला आपल्याला भेटेल.
आणि फर्स्ट ओनर गाडी आहे मित्रांनो.
फर्स्ट ओनर गाडी आहे.
I twenty आहे पुन्हा एकदा.
ही I twenty आहे, दोन हजार चौदाची थर्ड ओनर गाडी, पंच्याहत्तर हजार किलोमीटर चाललेली गाडी, Petrol C N G outside fitted आहे.
अच्छा. ओके.
ह्याला मॅगव्हील आहेत, सनरूफ आहे, ऑटोमॅटिक मिरर आहेत, चार एअरबॅग आहेत, फीचर लोडेड गाडी आहे.
अच्छा. अच्छा, सनरूफ सुद्धा आहे. ओके. अच्छा, म्हणजे फीचर लोडेड गाडी आहे.
हिची ऑफर आहे फक्त तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये.
चला, तीन लाख पंच्याहत्तर हजारात सी एन जी गाडी आहे I twenty बरोबर तुम्हाला सनरूफ सुद्धा मिळेल. टॉप एंड मॉडेल आहे, दोन हजार चौदाची गाडी.
तुम्ही या, त्याच्यात पण मी मान सन्मान करून देईन तुम्हाला.
मान सन्मान अजून करून इथे मिळेल.
हा, तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये.
किती बोलला प्राइस आहे? साडेतीन तीन लाख पंच्याहत्तर हजार किंमत आहे, किंमत नेगोशिएबल असेल. अजून एक स्विफ्ट आहे सर.
ही दोन हजार बाराची स्विफ्ट आहे. तुम्हाला मी दाखवली व्हाईट कलरची, ती तेराची आहे. ही बाराची स्विफ्ट आहे.
अच्छा.
सेव्हन्टी नाईन थाउजंड किलोमीटर चाललेली गाडी आहे.
ओके.
डिझेल गाडी आहे, व्हीडीआय गाडी आहे.
अच्छा, ही पण डिझेल आहे.
ही पण डिझेल गाडी आहे. ही तुम्हाला चार लाख पंचवीस हजार रुपयाला भेटेल.
सव्वा चार लाखात दोन हजार बाराची स्विफ्ट डिझेल मध्ये. फोर्ड फिगो आहे सर आपल्याकडे, काय माहिती आहे?
फोर्ड फिगो आहे दोन हजार बाराची सिंगल ओनर गाडी, डिझेलमध्ये गाडी आहे.
अच्छा.
ही वीस प्लस ॲव्हरेज देते. ब- खूप छान गाडी आहे. तुम्ही या दोन लाख रुपयाला डिझेल गाडी दोन हजार बाराची सिंगल ओनर फोर्ड फिगो घेऊन जा.
चला, दोन लाखात डिझेल गाडी घेऊन जावा, दोन हजार बाराची फोर्ड फिगो.
ही पण दोन हजार अकराची फोर्ड फिगो आहे, डिझेल गाडी आहे.
अच्छा.
हा, टायटन हे मॉडेल आहे. ही गाडी एक लाख ऐंशी हजार रुपये घेऊन या गाडी घेऊन जावा.
चला, एक लाख ऐंशी हजारात ही पण डिझेल गाडी.
ही पण डिझेल गाडी, अकराची गाडी.
अकराची गाडी.
ही वॅगनर आहे एक लाख पंचवीस हजार रुपयाला फक्त.
वॅगनर आहे सर.
दोन हजार आठची, दोन हजार अठ्ठावीस पर्यंत पासिंग आहे.
फक्त सव्वा लाखात.
सिंगल ओनर गाडी आहे.
ओके.
एक लाख पंचवीस हजार रुपयाला, सेकंड ओनर गाडी, सॉरी.
सव्वा एक लाख.
सव्वा एक लाख, एक लाख पंचवीस हजार रुपये घेऊन या. सीएनजी गाडी घेऊन जावा, ती पण वॅगनर.
अच्छा, सीएनजी पण आहे.
सीएनजी पण आहे. आउटसाइड फिटेड सीएनजी आहे.
कोणता मॉडेल आहे बोलला?
दोन हजार आठचं मॉडेल आहे.
अच्छा, आणि पासिंग?
अठ्ठावीस पर्यंत पासिंग आहे.
चला, पासिंग सुद्धा केलंय. वॅगनर सीएनजी मध्ये फक्त सव्वा लाखात घेऊन जावा.
पासिंग पण केलेलं आहे. हा,
चला, व्हाईट कलर मध्ये वॅगनर आहे सर, काय माहिती आहे?
अजून एक व्हाईट कलर मध्ये वॅगनर आहे, ती तुम्ही बघितली दोन हजार आठची. ही दोन हजार सतराची वॅगनर आहे.
ओके, लेटेस्ट आहे.
कंपनी फिटेड सीएनजी आहे, सिंगल ओनर गाडी आहे.
ओके.
पंचावन्न हजार किलोमीटर गाडी ओरिजिनल चाललेली आहे.
खूपच छान सर.
हा, कंपनी फिटेड सीएनजी आहे. तर तुम्ही या, ही गाडी चार लाख रुपयाच्या ऑफरमध्ये घेऊन जावा. Company fitted C N G, single owner गाडी, दोन हजार सतराची गाडी.
चला, चार लाखात. धन्यवाद सर, खूप जबरदस्त प्राइस आहे. एस एक्स फोर आहे सर.
ही एस एक्स फोर आहे दोन हजार दहाची. ही पण सेकंड ओनर गाडी आहे, सीएनजी आहे, मॅगव्हील आहे.
ओके. अच्छा, ही पण सीएनजी आहे.
हा, ही पण सीएनजी आहे, मॅगव्हील आहे, झेड एक्स I मॉडेल आहे, टॉप मॉडेल आहे.
खूपच छान. ओके.
ही तुम्ही या सव्वा दोन लाख रुपये घेऊन या, त्याच्यातही मी तुम्हाला मान सन्मान करून देईल. आपण गाडी घेऊन जावा.
चला, S x four C N G मध्ये सव्वा दोन लाखात घेऊन जावा.
दोन हजार दहाची सेकंड ओनर.
दहाची गाडी असणार आहे. सीएनजी असून पण डिक्कीमध्ये भरपूर स्पेस मिळेल आपल्याला.
हा, डिक्की पण आपल्याला त्याच्या त्या गाडीमध्ये डिक्की पण खूप मोठी भेटेल आणि डॉक्टरची गाडी आहे ती. हा, ही स्विफ्ट डिझायर आहे.
स्विफ्ट डिझायर.
गाव गावा साईडला जर नाशिक, पुणा, औरंगाबाद, सातारा या साईडला खूप डिझायर चालल्यात.
बरोबर. एक्झॅक्ट.
ही पण डिझेल गाडी आहे, एल डी आयची व्हीडीआय बनवलेली गाडी आहे.
ओके.
हा, ही तुम्हाला गाडी सव्वा तीन लाख रुपयाच्या ऑफरमध्ये मिळून जाईल.
सव्वा तीन लाखात स्विफ्ट डिझायर डिझेलमध्ये दोन हजार.
व्हीडीआय, एल डी आयची व्हीडीआय बनवली, दोन हजार अकराची सिंगल ओनर गाडी. पण डिझायर बघितलं तर ही पण डिझायर बघा, दोन हजार सोळाचे second owner, petrol plus outside fitted C N G गाडी आहे ही.
okay. अच्छा, खूपच छान.
हा हा दोन हजार सोळाची सेकंड ओनर गाडी चार लाख पंच्याहत्तर हजार रुपयाला तुम्हाला भेटेल. त्याच्यात ही तुम्हाला मान सन्मान करून देईन मी.
चला, चार लाख पंच्याहत्तर हजार सीएनजी डिझायर गाडी आहे आपल्याकडे सोळाची.
ही एसेंट आहे दोन हजार चौदाची सिंगल ओनर गाडी आहे, डिझेल गाडी आहे, टॉप अँड टॉप टॉप मॉडेलची गाडी आहे.
ओके. अच्छा. ओके.
ही आपल्याला गाडी भेटेल साडेचार लाख रुपयामध्ये,
साडेचार लाखात डिझेल दोन हजार चौदाची गाडी.
दोन हजार चौदाची सिंगल ओनर गाडी.
चला, आपण थोडंसं मोठ्या गाड्यांकडे वळूया. इनोवा आहे सर आपल्याकडे दोन दोन. पहिली गाडी.
माझ्याकडे मोठ्या पण एक दोन तीन चार गाड्या मोठ्या आहेत.
बरोबर.
तुम्ही कोणत्याही गाडीसाठी या, तुम्हाला माझ्याकडे राधे मोटरमध्ये तुम्हाला गाडी भेटणार. तर ही इनोवा आहे दोन हजार दहाची सेकंड ओनर गाडी आहे, कमी चाललेली गाडी आहे, डिझेल गाडी आहे.
बरोबर. अच्छा. ओके.
हां, ही तुम्हाला गाडी चार लाख साठ हजार रुपयाच्या ऑफरमध्ये भेटून जाईल.
चार लाख साठ हजारात इनोवा दहाची गाडी.
दोन हजार दहाची सेकंड ओनर गाडी, डिझेल गाडी.
धन्यवाद सर.
हां, ही दोन हजार चौदाची गाडी आहे.
दुसरी इनोवा सर.
हे झेड मॉडेल आहे.
ओके. अच्छा, झेड टॉप एंड मॉडेल आहे मतलब.
हां, टॉप एंड मॉडेल आहे, झेड मॉडेल आहे, मॅक्युल वगैरे सगळं सगळं आहे. ह्या गाडीमध्ये काहीच कमी नाही आहे.
ओके.
हां, सिंगल ओनर गाडी आहे दोन हजार चौदाची. ही गाडी तुम्हाला आठ लाख पंच्याहत्तर हजार रुपयाच्या ऑफरमध्ये भेटून जाईल.
खूपच छान. चला, चौदाची इनोवा आठ लाख पंच्याहत्तर हजारात.
हां, Z model, top end model.
तवे Z N top end model आहे. तवेरा आहे सर,
ही तवेरा दोन हजार अकराची सिंगल ओनर गाडी आहे. खूप छान गाडी आहे. गाव साईडलाही खूप ह्या गाडीला मागणी आहे.
खूप चालते सर.
तर तुम्ही या गावाकडून तुम्ही ह्या तवेरासाठी या, तुम्हाला मी कमी करून देईन.
बरोबर.
ही गाडीची ऑफर आहे सव्वा तीन लाख रुपये, बसल्यावर मान सन्मान करण्यात येईल.
चला, एट सीटर गाडी आहे तवेरा, अकराची गाडी,
एट सीटर गाडी खूप छान गाडी आहे, रनिंग गाडी आहे, मॅक्युल वगैरे सगळं लागले, फुल लोडेड गाडी आहे. तुम्ही या सेल्फ मारा, गाडी घेऊन जावा.
फुल लोडेड गाडी आहे, जबरदस्त आहे सर. पुढे सर आपली स्पेशल गाडी उभी आहे बोलेरो प्लस, भरपूर
हे बोलेरो प्लस दोन हजार अठराची आहे. हां, हे नाईन सीटर आहे.
डिमांडमध्ये भरपूर सर गाडी. ओके, अच्छा आहे, बरोबर.
बोलेरो प्लस हिला बोलले जातं. ही गावासाईडला खूप चाललेली गाडी आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, सातारा, सांगली या साईडला खूप चालली गाडी आहे.
कोल्हापूर सातारा ठिकाणी भरपूर चालते.
दोन हजार अठराची सिंगल ओनर गाडी आहे. ही तुम्हाला आठ लाख रुपयाच्या ऑफरमध्ये गाडी भेटेल.
चला, आठ लाखात
तुम्ही या गाडीचा सेल्फ मारा आणि गाडी घेऊन जावा.
दोन हजार अठराची बोलेरो प्लस घेऊन जाऊ फक्त आठ लाखामध्ये, नाईन सीटर गाडी आहे.
फक्त आठ लाख रुपये, नाईन सीटर गाडी.
तर मित्रांनो हा सर्व स्टॉक तुम्हाला राधे मोटर पनवेल या ठिकाणी पाहायला मिळतो. तर यशवंत सर, आपण व्हिडिओ संपवतोय, तर काय दोन शब्द बोलायचे आहेत?
हां, तर माझे सर्वांना हीच विनंती आहे की तुम्ही खरंच माझ्यावर विश्वास ठेवून या. तुम्हाला चांगल्या गाड्या देण्याचा मी जास्तीत जास्त प्रयत्न करेन.
बरोबर, खूपच छान.
हां, ठीक आहे.
आणि किंमत निगोशिएबल असेल, कारण आता गुढीपाडवा पण येतोय सर.
हां, तर किंमत ही निगोशिएबल असेल, आपल्या वाजवी दरामध्ये असेल. लोकांच्यापेक्षाही माझ्याकडे पाच हजार रुपये तुम्हाला कमीमध्ये गाडी भेटेल आणि चांगली गाडी भेटेल.
अच्छा, चला, तर हीच खासियत आहे राधे मोटर्सची. तर इकडचा ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर, सरांचा नंबर सुद्धा मी तुम्हाला स्क्रीनवर दिलेला आहे. गाडी आवडली तर लगेच या, फोन करून या आणि गाडी बुक करा टोकन टाकून. तर हा व्हिडिओ कसा वाटला खाली मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मी भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.